आज देशभरात एक चिंताजनक प्रवृत्ती उफाळून येऊ लागली, ती म्हणजे हिंदूंची प्राचीन स्थळं, मंदिरं, समाधीस्थळं, मठ आणि त्यांच्याशी जोडलेल्या जमिनी हळूहळू वक्फ बोर्डाच्या दाव्याखाली अतिक्रमित करण्याचा प्रयत्न होतोय. ही प्रक्रिया केवळ जमिनीच्या ताब्यासाठी नसून एक प्रकारचा सांस्कृतिक व ऐतिहासिक वर्चस्व स्थापण्याचा प्रयत्न आहे. Maharashtra तील अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीगोंदा हे शहर सध्या याच मुद्द्याखाली चर्चेत आहे. सोळाव्या शतकातील प्रख्यात संत शेख महंमद यांचे समाधीस्थळ श्रीगोंदा येथे आहे. संत शेख महंमद हे एक सुफी संत असले तरी त्यांना वारकरी संप्रदायातही तितकंच मानाचं स्थान आहे. त्यांच्या शिकवणुकीत समन्वय आणि मानवतेवर भर होता. दरवर्षी त्यांच्या समाधीस्थळी यात्रा भरत असते. हे स्थान समाधी, मंदिर, मठ आणि काही प्रमाणात दर्गा अशा संज्ञांनी ओळखलं जात होतं. अलीकडच्या काळात या समाधीस्थळाच्या जीर्णोद्धारासाठी प्रयत्न चालू असतानाच वक्फ बोर्डाने या भूमीवर मालकी हक्क सांगण्यास सुरुवात केली. परिणामी गावकरी व वारकरी समाजाने याविरुद्ध तीव्र आंदोलन छेडलं. ही केवळ एका जागेची लढाई नाही, तर आपल्या सांस्कृतिक अस्तित्वाची, श्रद्धास्थानांच्या स्वातंत्र्याची लढाई आहे. नेमकं प्रकरण काय जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेरावर आहेत राहुल धुलप. संत शेख महंमद यांच्या समाधीस्थळाचा त्वरित जीर्णोद्धार करावा, सुफी हजरत शेख महंमद बाबा दर्गा ट्रस्टची वक्फ नोंदणी रद्द करावी आणि ट्रस्ट बरखास्त करावा अशी श्रीगोंदा येथे झालेल्या आंदोलनातून मागणी करण्यात आली होती. आंदोलनात सहभागी झालेल्या स्थानिकांनी ट्रस्टवर ठोस आरोप केले की ट्रस्टने स्थळाचे स्वरूप बदलण्याचा प्रयत्न केला आणि जनतेच्या भावना न बघता वक्फ नोंदणी केली. वक्फ कायद्यानुसार एकदा स्थळ नोंदले गेले की त्याचे व्यवस्थापन फक्त वक्फ बोर्डाकडेच राहतं. याच कारणास्तव आंदोलक ही नोंदणी रद्द करण्याची मागणी करत होते. वक्फ म्हणजे इस्लाम धर्मात एखादी मालमत्ता ही धर्मीय कार्यासाठी अर्पण करणे. एकोणीसशे चोपन्न आणि नंतर एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये सुधारित झालेल्या वक्फ कायद्याने वक्फ बोर्डांना अपार अधिकार दिले. वास्तविक मालकीचे पुरावे हे सादर करण्याचे दायित्व वक्फ बोर्डावर नाही, उलट संबंधित व्यक्तींना स्वतःची मालकी सिद्ध करावी लागते. या व्यवस्थेमुळे Hindu धर्मीय स्थळांवर व वाडा शिवालयांवर सहज वक्फ दावे हे केले जाऊ लागले. वक्फ कायद्याच्या दृष्टिकोनातून पाहिले असता भारतात वक्फ मालमत्ता ही व्यवस्थापनासाठी एकोणीसशे पंच्याण्णवचा कायदा असून त्यात दोन हजार तेरा आणि दोन हजार पंचवीस मध्ये सुधारणा करण्यात आल्या. उमेद कायदा म्हणजेच उमेद ऍक्ट दोन हजार पंचवीस हा कायदा पारदर्शकता, नोंदणी प्रक्रिया आणि वादांचे निराकरण यासाठी केला गेला.
यात वक्फ बाय युजर रद्द आणि आदिवासी जमिनींवर वक्फ बंदी, नोंदणीसाठी म्युटेशन बंधनकारक अशा तरतुदी आहेत. सध्याच्या वादाच्या केंद्रस्थानी असलेली नोंदणी, ट्रस्टची कृती आणि स्थानिकांचा विरोध हे सर्व घटक वक्फ कायदा आणि धार्मिक ओळखी या दोन आघाड्यांवर संघर्ष निर्माण करतात. एका बाजूने वंशज विश्वस्त मंडळ स्थळावर हक्क सांगतो, तर दुसऱ्या बाजूने स्थानिक वारकरी समुदाय समन्वयवादाचे रक्षण करत न्याय मागतोय. डाव्या विचारसरणीच्या पक्षांनी अयोध्येतील श्री राम मंदिर प्राणप्रतिष्ठेवर बहिष्कार टाकला आणि धार्मिक घटनांवर टीका केली होती. श्रीगोंदा वाद हे केवळ एका समाधीस्थळाचे नव्हे, तर एक व्यापक राष्ट्रीय प्रश्नाचं प्रतीक आहे. वक्फ कायद्याचे दुरुपयोग स्पष्ट समोर येत आहेत. या संदर्भात श्रीगोंदा आंदोलन एक जागरूक आणि तत्वनिष्ठ संघर्ष ठरतो. श्रीगोंदा येथील संत शेख महंमद समाधीस्थळावरील वाद हा केवळ एका जागेच्या मालकीचा मुद्दा नाही, तर Hindu सांस्कृतिक वारसा, श्रद्धा आणि परंपरेच्या संरक्षणाचा गंभीर विषय आहे. हे स्थळ वारकरी परंपरेचे पवित्र केंद्र मानलं जातं. संत शेख महंमद जरी सुफी परंपरेत जन्मले असले तरी त्यांनी Hindu धर्मातील संत परंपरेशी ऐक्य साधलं होतं. त्यामुळे हे स्थळ मंदिर, मठ आणि समाधी या स्वरूपात Hindu श्रद्धेचं स्थान बनलं होतं. शेख महंमद यांच्याविषयी जाणून घेतल्यास लहानपणापासूनच त्यांच्यावर चांगले संस्कार झाले होते. घरात गुरु परंपरा व धार्मिक वातावरण असल्याने लहानपणापासूनच त्यांना चांगलं शिक्षण मिळालं होतं. वडील राज महंमद किल्लेधारूर या ठिकाणी हवालदार असल्याने त्यांना समाजात मान सन्मान होता. शेख महम्मदांनी लहानपणापासूनच सामाजिक राजकीय परिस्थिती जवळून पाहिली होती. त्यांची नजर ही तीक्ष्ण होती. लहानपणापासूनच ते चिकित्सक वृत्तीचे होते. अफाट आणि तीक्ष्ण बुद्धिमत्ता असल्याने समाजातील गोरगरीब जनतेचे निरीक्षण ते करीत असत. समाजातील विषमता, जाती धर्मातील द्वेष, चातुर्वर्ण्य व्यवस्था व परिस्थितीला बळी पडलेला समाज त्यांनी उघड्या डोळ्यांनी पाहिला व वैचारिक क्रांती करण्याचे बीजारोपण हे बालवयातच झाले. यानंतर ते श्रीगोंदा येथे स्थिरावले. शेख महंमद हे जरी वारकरी संप्रदायाचा प्रचार आणि प्रसार करत असले तरी त्यांचा सुफी संप्रदायाशी संबंध असावा असे इतिहासकारांनी नोंदवले आहे. त्यांच्यावर सुफी, वारकरी, दत्त, नाथ या चारही संप्रदायाचा संस्कार स्थल काल परिस्थितीनुसार घडला असावा असे ते म्हणता येईल व त्यानुसार त्यांच्या व्यासंग आणि योग साधना ही बलवत्तर असावी असेही म्हणता येईल. मुस्लिम समाजात जन्म घेऊन सुद्धा तमाम बहुजन समाजाच्या उद्धारासाठी साहित्य लिहून ठेवलं, मात्र ज्यांच्यासाठी ते लिहून ठेवलं त्यांना त्याची किंमत कधीच कळलीच नाही.
असं म्हणावे लागेल. त्यांनी सार्थ योग संग्राम, पवन विजय, निष्कलंक प्रबोध, साठी संवत्सर, स्फुट संरचना, अभंग, गायका, मदालसा, हिंदी कविता, ज्ञानगंगा इत्यादी ग्रंथ लिहिले. त्यापैकी योग संग्राम हा त्यांचा मुख्य ग्रंथ आहे, जो इसवी सन सोळाशे शहाण्णव मध्ये त्यांनी लिहून पूर्ण केला. श्रीगोंदा येथे दरवर्षी साजरा होणारा संत शेख महंमद यांचा उत्सव म्हणजे शहरातील सर्व धर्म आणि संप्रदायातील लोकांचा हा एकत्रित उत्सव आहे. आज त्याच मंदिरावर वक्फ बोर्डाने दावा केल्याने स्थानिकांकडून तीव्र विरोध होतोय. वक्फ जमीन आणि Hindu संबंधित संख्यात्मक डेटा पाहिल्यास भारतातील एकूण न हलवता येणाऱ्या वक्फ मालमत्ता या आठ लाख बहात्तर हजार तीनशे चोवीस इतक्या आहेत. वक्फ अंतर्गत कृषी जमिनी पाहिल्यास एक लाख चाळीस हजार सातशे चौऱ्याऐंशी इतके आहे. वक्फ बोर्डाच्या मालमत्तांवर अतिक्रमण झालेल्यांची संख्या पाहिल्यास सोळा हजार नऊशे सदतीस इतकी आहे. गेल्या तीन वर्षात वक्फ मालमत्तेवरील अतिक्रमणांसंदर्भात दोन हजारांहून अधिक गुन्हे हे दाखल झाले. या संपूर्ण प्रकरणावर तुमचं मत काय हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास आमच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.